पडसाळी काजिर्डा घाटाबाबत आम.चंद्रदीप नरकेंची सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्यासोबत बैठक. कोल्हापूर व कोकणाच्या सर्वांगीण विकासासाठी हातभार लावू पाहणारा नियोजित पडसाळी काजिर्डा घाटाच्या कामाबाबत मंत्रालयात काल महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आम.चंद्रदीप नरकेंनी सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांना घाट रस्त्याची गरज व महत्त्व याबाबत सविस्तर चर्चा करून माहिती दिली. घाट रस्ता लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी शासन सकारात्मक असल्याचे मंत्री महोदयाने सांगितले. आमदार नरकेंनी सातत्याने पाठपुरावा केल्यामुळे बांधकाम खात्याचे मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी विविध विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची मंत्रालयात बैठक बोलावली होती. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील काजिर्डा ते कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पडसाळी या नवीन घाट रस्त्याच्या जोडणी आणि या रस्त्यावरील मिशिंग लांबीचे सर्वेक्षण याबाबत बैठकीत सविस्तर चर्चा झाली. काजिर्डा ते पडसाळी या दोन गावांमध्ये जोड रस्ता झाल्यास अत्यंत सोयीचे होईल. मात्र या रस्त्यावर साधारण 3 किलोमीटरपर्यंत मिशिंग लांबी आहे. या कामाचे सर्वेक्षण झाले असून त्याचा विस्तृत अहवाल ऑक्टोबर 2025 पर्यंत येणे अपेक्षित आहे. तसेच सदर रस्त्यामध्ये पन्हाळा तालुक्यातील 300 मीटर लांबीचा रस्ता वन विभागाच्या हद्दीत आहे. या ठिकाणी रस्ते बांधणी करण्यासाठी वन विभागाच्या परवानग्या घेणे आवश्यक असून परवानग्यांचे काम त्वरित करून घेण्यासंदर्भात बैठकीत सविस्तर चर्चा झाली. रस्त्याच्या कामावर सकारात्मक बैठकीत चर्चा झाली. बैठकीला कोकण विभागाचे वरिष्ठ अधिकारी, कोल्हापूर सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधिकारी चंद्रकांत आयरे, राष्ट्रीय महामार्ग विभाग पुणे तसेच संबंधित विभागाचे वरिष्ठ अधिकारी, अभियंता आणि कर्मचारी उपस्थित होते. आमदार नरकेंच्या प्रयत्नामुळे घाट रस्त्याच्या प्रश्नाला बळकटी मिळाली आहे. घाट रस्ता होणारच याबाबत लोकांची अपेक्षा वाढली आहे. जांभळी कासारी न्यूजसाठी राम करले.